येरवळे येथील स्वामीरत्न फाउंडेशनचे अध्यक्ष विकास यादव काका यांना रणरागिणी महिला सोशल फाउंडेशनचा छत्रपती संभाजी महाराज युवा पुरस्कार. मान्यवरांच्या हस्ते झाले पुरस्काराचे वितरण. रणरागिणी महिला सोशल फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य, आष्टा, तालुका वाळवा यांच्या वतीने येरवळे येथील स्वामीरत्न फाउंडेशनने केलेल्या सामाजिक कार्याची दखल घेऊन फाउंडेशनचे अध्यक्ष विकास यादव काका यांना छत्रपती संभाजी महाराज युवा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी स्वामीरत्न फाउंडेशनचे उपाध्यक्ष महेश यादव, नितीन यादव, शशिराज भंडारे यांनाही ट्रॉफी व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. येरवळे येथील स्वामीरत्न फाउंडेशनच्या माध्यमातून कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करण्यात आले आहे. या कार्याची दखल घेत हा पुरस्कार देण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शरदभाऊ लाड होते. यावेळी गौरवभाऊ नायकवडी, संदीप कुडचीकर, अंकुश राजमाने, शुभांगी पाटील, स्वाती कुडचीकर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. स्वामीरत्न फाउंडेशनचे उपाध्यक्ष महेश यादव, नितीन यादव, शशिराज भंडारे यांनाही यावेळी ट्रॉफी व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या पुरस्काराबद्दल विकास यादव यांचे विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. SPoriginative सुनील परीट, कराड.